व्यक्तीच्या जीवनात आणि यशात स्त्रियांच्या सिंहाचा वाटा असतो, म्हणून स्त्री शक्तीला माझा सलाम. तर या स्त्रीजनांचा पाया रचणाऱ्या भारताच्या अध्यक्ष शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्त्रीजनींच्या कार्यामुळेच स्त्री आता प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. अशा या क्रांतीज्योतीच्या जीवनावर आधारित नाटिका घेऊन येत आहेत इयत्ता सातवीचे विद्यार्थी. एकूण सहभागी विद्यार्थी बावीस.
एकूण सहभागी विद्यार्थ्यांची नावे: यश शिजारे, पृथ्वीराज कातुरे, रितेश गवारे, श्रावणी सांगळे, स्नेहल कोताळे, प्रिया मिसाळ, अनुष्का राऊत, सई कडकर, काव्या खैरे, पूजा पिसाळ.
संस्कार गवारे, सोहम बनसोडे, श्रेया सांगडे, श्रुती मोरे, गुंजन नाईलकर, जोया शेख, ईश्वरी वाघमारे, दीपाली गवारे, समृद्धी कातुरे, योगेश्वर जगदाळे आणि अर्पिता गवारे. नाटिकेचे नाव आहे सावित्रीची सक्षम स्त्री.
एक मिनिट, एक मिनिट. हे माईक आहे ना, जवळ घ्यायचं आणि जवळ घेऊन पण काय करायचं, असं धरायचं, असं असं धरलं की येत नाही, असं असं धरायचं. तुमचं झालं का? या ना मग नाटकवाले, या या लवकर लवकर.
तोपर्यंत स्टॉप करायचं असते.
नमस्कार मित्रांनो, प्रस्तुत नाटके स्त्री शिक्षण इतिहास म्हणजे स्त्री शिक्षणाची सुरुवात कशी झाली हे आपण पाहणार आहोत.
काय बाय आज आपण पाहतो
ए, पुढे जावा थोडं. काय होतंय?
काय बाय आज आपण पाहतो पुरुष मुले शाळेत जातात, शिकतात, पुस्तके वाचू लागतात, पण मुली का जात नसतील बरे?
अगं बाई, तुला माहित नाही का, स्त्री शिक्षणाला परवानगी नाही, त्यास मान्यता नाही. स्त्रीचे जीवन म्हणजे चूल आणि मूल एवढ्या अवघडीतच आहे.
पण बाई, आपल्याला पण शिक्षण मिळायलाच पाहिजे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. काही विशिष्ट लोकांच्या शिक्षणाने समाज बदलला नाही. त्यासाठी सर्व दीनदलितांना, गोरगरिबांना, स्त्रियांना शिक्षण मिळायलाच पाहिजे. तेव्हा समाज बदलेल आणि क्रांती घडेल. घरातील सर्व कामे एकदाची आवरली बाई, आता काय करावं? सावित्री, हे सावित्री, काय करतेस? नेहमी कामातच असतेस. काय आहे तुझ्या हातात? पुस्तक आहे वाटतं. तुला लिहायला वाचायला आवडतं वाटतं.
हो, मला खरंच लिहिता वाचता यावं अशी माझी इच्छा आहे.
थांब, मी तुला आता लिहायला वाचायला शिकवतो. अननसाचा, आईचा, इमारतीची, लिंबूची, ऊसाचा, उखळाचा,
आईचा, इमारतीची, लिंबूची, ऊसाचा, ऊसाचा, हे बघा, मी सर्व मुळाक्षरे गिरवली व माझी पाठही झाली.
ऊसाचा, छान छान, आता तुला वाचनाचा सराव करायला हवा.
हो हो, आता मी वाचन सराव करेल. आज मला उत्कृष्टरित्या वाचता येते, माझे विचार स्पष्टपणे मांडता येते. पण ज्या इतर मुलीच आहेत त्यांना शिक्षणाचा गंध सुद्धा नाही. त्यांच्या मनात जी वाचनाबद्दलची जिज्ञासा असते की आम्हालाही लिहिता वाचता यावं असं वाटतं. जेव्हा त्यांना लिहिता वाचता येईल तेव्हाच माझ्या शिक्षणाला खरा अर्थ असेल. सर्व मुलींना शिक्षणाच्या प्रभावाशिवाय मी मुळीच शांत बसणार नाही.
तू जो मुलींच्या शिक्षणाचा विडा उचलला आहे तो खरोखरच कौतुकास्पद आहे, पण समाजात मुलींच्या शिक्षणाला मान्यता नाही. आपण आपण सामाजिक वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जाऊ.
हो हो, बरोबर आहे, पण आपल्याला शांत बसून चालणार नाही. आपण याला सामोरे गेलंच पाहिजे.
आपण मुलींसाठी स्वतंत्र शाळा निर्माण करू.
हो हो. अरे अरे, तुम्हाला काय माहित आहे का?
सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी मुलींची शाळा सुरू करायचे ठरवले आहे.
नाही नाही, आपण असं होऊ देणार नाही. आपण धर्माच्या विरुद्ध जाणार नाही. आपण मुलींची शाळा कदापि सुरू होऊ देणार नाही.
राधाबाई, सोनाबाई, हिराबाई, ताराबाई, सखूबाई, इकडे या. आजपासून तुम्ही आणि तुमच्या मुलींनी शाळेत यायचं. मी तुम्हाला लिहायला वाचायला शिकवेल.
नाही नाही, आम्ही शाळेत येणार नाही.
रीतीप्रमाणे स्त्रियांनी शिक्षण घेऊ नये.
हो बाई, त्यामुळे आम्ही शाळेत येणार नाही.
स्त्री पुरुष दोघेही समान असतात. जसे पुरुषांना शिकण्याचे अधिकार आहे तसे स्त्रियांनाही मिळायलाच हवे. आपल्याला स्त्रियांमध्ये बदल घडवून आणायचा असेल तर आपण शिक्षण घेतलेच पाहिजे. शिक्षणामुळेच आपल्यात बदल घडून आपल्याला आपले मत मांडता येईल.
हो हो बाई, आता आम्हाला शिक्षणाचे महत्त्व कळाले आहे. आता आम्ही आमच्या मुलींना शाळेत पाठवणार आणि आम्हीही लिहायला वाचायला शिकणार.
तर मंडळी, सावित्रीबाईंनी वाचन सराव करून उत्कृष्टरित्या वाचू लागल्या, लिहू लागल्या, भाषणे देऊ लागल्या. हा तो पुण्यातील भिडेवाडा, इथेच मुलींची पहिली शाळा सुरू करण्यात आली. तर पाहूया पुढे काय होते. हा बघा पहिला प्रसंग.
बाई आल्या, बाई आल्या, बाई आल्या.
आल्या का तुम्ही सर्वजणी?
हो हो बाई.
बसा खाली. आज मी तुम्हाला अ आ ई शिकवणार आहे.
हो हो बाई.
अ न चा
अननसाचा, आईचा, इमारतीची, ई लिंबूची, उखळाचा, ऊसाचा.
आ आईचा, इमारतीची, ई लिंबूची, उखळाचा, ऊसाचा. ही सर्व मुळाक्षरे तुम्ही उद्या गिरून आणायची.
हो हो बाई.
तर पाहूया दुसरा प्रसंग.
अरे ती बघा आली सावित्री. कोठे आहे, कोठे आहे? ती बघा तिथे आहे. तिला काल सांगितले होते शाळेत जाऊ नको, मुलींना शिकवू नको, ती तरी पण ऐकतच नाही.
फेका तिच्या अंगावर दगड गोटे.
शेण गोळे फेका.
तुम्ही मला किती त्रास द्या, पण मी मुलींना शिकवण्याच्या हाती घेतलेलं कार्य सोडणार नाही. थोडा माझा रस्ता व्हा बाजूला.
बाई आल्या, बाई आल्या, बाई आल्या.
आला का तुम्ही सर्वजणी?
हो हो बाई.
बसा खाली. काल दिलेला अभ्यास सर्वजणी पूर्ण केला का?
हो हो बाई.
बघू. छान, खूप सुंदर, छान. आज मी तुम्हाला यापुढील मुळाक्षरे शिकवणार आहे.
हो हो बाई.
अ न सा चा,
अ अननसाचा, आ आईचा, इमारतीची, ई लिंबूची, उखळाचा, ऊसाचा.
आ आईचा, इमारतीची, ई लिंबूची, उखळाचा, ऊसाचा. ही सर्व मुळाक्षरे तुम्ही उद्या गिरून आणायची.
हो हो बाई.
तर मंडळी, सावित्रीबाईंच्या अथक परिश्रमातून आज आपल्याला त्यांच्या मेहनतीचे फळ बघायला मिळतात ती अशी. तर पाहूया तिसरा प्रसंग.
एवढे नटून थटून कुठे चालली आहे, शाळेला का कॉलेजला?
जाऊ दे कुठे, आपल्याला काय करायचे, चल पाठीमागे.
बापरे, माझ्याच मागे येतात, आता मी काय करू?
अगं घाबरायला काय झालं तुला? शिक्षणाने सुशिक्षित झाले पण स्वतःचे रक्षण करण्यास समर्थ कधी बनणार? तुला दागिने आहे, तू लढण्यास तयार.
काय पाहिजे तुम्हाला? काय आता वाटते? मागे मागे थांबा बघते.
आता माझ्या शिक्षणाचा खरा अर्थ असा, सर्व मुलींनी सर्व मुलींनी प्रत्येक प्रत्येकीने स्वतःचं रक्षण करण्यास समर्थ बनलंच पाहिजे.
तर पाहूया चौथा प्रसंग.
अरे बापरे.
नमस्कार, मी डॉक्टर गुंजन नाईकर आहे. सावित्रीबाईंच्या परिश्रमामुळे मला डॉक्टर बनता आले याचा मला अभिमान आहे.
आल्यानंतर कोण आला?
नमस्कार, माझे नाव सई कारकर. सावित्रीबाईच्या परिश्रमामुळे मला शिक्षण घेता आले व उच्च शिक्षण घेऊन मला इंजिनियर बनता आले याचा मला अभिमान.
नमस्कार, माझे नाव काव्या. सावित्रीबाईच्या परिश्रमामुळे मला उच्च शिक्षण घेता आले. उच्च शिक्षण घेऊन मला शिक्षिका बनता आले. सावित्रीबाई फुले यांचा शिकवण्याचा ज्ञानरूपी वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी मी शिक्षिका बनला आहे याचा मला अभिमान वाटतो.
अशा प्रकारे सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले. सावित्रीबाई फुलेंनी चालवलेली शिक्षणाची ज्योत आपण सर्व मुली चालू ठेवूया.
पहिल्यांदा कोण होते त्याला लय दिली मग तिने.
One two three.